रंकाळा टॉवरच्या निसर्गरम्य परिसरातील अनुकामिनी देवीच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतून भाविकांची गर्दी होत आहे. रंकाळा टॉवर परिसरातील जावळाच्या गणपती नजीक नवदुर्गापैकी एक असलेल्या अनुकामिनी देवीचे मंदिर आणि परिसर हा अत्यंत निसर्गरम्य असून या ठिकाणी दीडशे वर्षांपूर्वीचा मोठा वृक्ष आणि अत्यंत शांततामय परिसर, मोरासह विविध पक्ष्यांचे येणारे आवाज यामुळे एक मोठा आध्यात्मिक वलय या परिसरास लाभलेला आहे. या देवीची पूजा परंपरेप्रमाणे पाटील पुजारी करत असून त्यांनी या देवीची माहिती TV नेक्स्टशी बोलताना दिली आहे.
दुर्गामधली ही जी देवता आहे अनुकामिनी देवता, कोल्हापूरचा हा निसर्गरम्य परिसर आहे आणि कोल्हापूरच्या रंकाळा टॉवरपासून जावळा गणपतीपासून आत आल्या आल्या जवळ आहे. इतक्या जवळ असून हा निसर्गसंपन्न परिसर आपण बघतात. पाटील या ठिकाणी पुजारी आहेत. या देवीची काय महत्व आहे आणि नवदुर्गामध्ये काय काय महत्व आहे?
अ, ही वनदेवता म्हणून ओळखणारी ही अनुगामिनी देवी, ही तिचे वर्णन म्हणजे उंची तिची पाच फूट तीन फूट रुंदी असून सहा हाती आहे भुजा आहेत. तसेच पायाखाली जे शंकर आहेत, तिचा ते क्रोध शांत होण्यासाठी क्रोध शांत होण्यासाठी तिचा त्या शंकराने तिला शरण येऊन आपलं तिचा त्यानंतर तिचा क्रोध शांत झालेला आहे.
संपूर्ण असं राक्षसी मुंडकं असणारी अशी हे
तिच्या दैत दैत्यांचे वगैरे मुंडक्यांची माळ आहे, ते शस्त्र आहे, असं तिचं उग्र उग्र देवता आहे.
म्हणजे ही उग्र देवता आहे का अशी?
उग्र म्हणजे शांत झाल्यानंतर सा सप्तमी म्हणजे शांत झाल्यानंतर रूप आहे.
हां
महाकालच्या नंतर तिचे हे सातवा अवतार, सातवा अवतार म्हणजे ती शांत झाल्यानंतर हे रूप आहे.
रूप आहे.
त्यावेळी शंकर नवरात्रामध्ये उत्सवाला गर्दी असतेच भाविकांची.
नवरात्रीत गर्दी असते आणि वर्षभर काय कार्यक्रम?
तसेच जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यात विशाळी अमावस्या म्हणून तिचा जन्मकाळ हा आम्ही इथं हे करतो, मोठ्या प्रमाणात करतो.
मोठ्या प्रमाणात. नवदुर्गामधील ही महत्त्वाची दुर्गा आहे आणि हा अत्यंत निसर्गरम्य परिसर आहे. एक आध्यात्मिक वलय आणि कंपन या ठिकाणी आपल्याला नक्कीच जाणवतात. आपण सर्वांनी दर्शन घ्यावे TV नेक्स्टच्या माध्यमातून. मी राजेंद्र मुकोटे, धन्यवाद.